नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर. स्वागत आहे आपलं infinity police bharti अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती. तर आज पुन्हा आपल्यासाठी घेऊन आलो आहे एक नवीन जिल्हा, नवीन प्रश्न, नवीन विश्लेषण. आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे धुळे जिल्हा पोलीस शिपाई भरती झाली होती 2024 मध्ये. त्या पोलीस शिपाई भरतीचं जे काही प्रश्न आले होते ते प्रश्न आणि त्याचं विश्लेषण आपल्यासाठी आज घेऊन आलो आहे. तर सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे, कोणी कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. या प्रश्नाचे आणि त्याच्या उत्तरांचा आपल्याला नक्कीच फायदा होईल आणि त्याचा केलेल्या विश्लेषणावर जर आपल्याला पुढे जाऊन प्रश्न आला तर त्या प्रश्नाचा, त्या विश्लेषणाचा आपल्याला नक्कीच पुढे जाऊन फायदा होईल. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ सगळ्यांनी बघायचा आहे. सर्वांना माझ्याकडून हॅलो, सर्वांना गुड आफ्टरनून. ठीक आहे, पुढे जाऊया आपण. तर त्याआधी सर्वांना एक रिमाइंडर म्हणून ध्येयवर्दी 2.0 बॅच नावाची बॅच आम्ही लॉन्च केलेली आहे, जिची प्राइस फक्त 599 रुपयामध्ये आहे, जिच्यामध्ये आपल्याला बेसिकपासून संपूर्ण तयारी करून मिळेल, PDF स्वरूपामध्ये नोट्स मिळतील, लाईव्ह लेक्चरनंतर आपल्याला रेकॉर्डेड स्वरूपात देखील लेक्चर मिळणार आहे. त्यामुळं जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ही जी काय बॅच आहे ती जॉईन करून घ्यायची आहे. पुढे जाऊया आपण, सुरू करूया लेक्चरला. कोणत्या अभिनेत्याला महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे? नाना पाटेकर, अशोक सराफ, काशीनाथ घाणेकर की अरुण सरनाईक? काय उत्तर आहे बरं याचं? लवकर उत्तर द्या. बरोबर आहे. कोणाला मिळालेला आहे? अशोक सराफ यांना कोणता पुरस्कार मिळालेला आहे? तर महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. नॅशनल रोड सेफ्टी पंधरवडा 2024 ही थीम काय आहे? Be a road safety hero, save a life, safety first, be a hero on road. काय उत्तर आहे बरं याचं? लवकर सांगायचं उत्तर काय आहे? बरोबर आहे, याचं उत्तर काय आहे? Save a life. ठीक आहे, सेव्ह अ लाईफ ही नॅशनल रोड सेफ्टी पंधरवड्याची थीम आहे 2024ची. पुढे जाऊया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणाची नियुक्ती पंतप्रधानांचे प्रिन्सिपल सेक्रेटरी म्हणून केली आहे? Doctor D R. Rao, doctor Varghese Kurian, doctor A K. Sinha, doctor P K. Mishra. Doctor V Kurian आहे की डॉक्टर A K. Sinha आहे की P K. Mishra आहे की डॉक्टर R. राव?
बरोबर आहे. काय उत्तर आहे याचं? डॉक्टर PK Mishra यांची पंतप्रधानांचे प्रिन्सिपल सेक्रेटरी म्हणून काय झाली आहे? नियुक्ती झालेली आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारे पहिले राज्य कोणते? महाराष्ट्र, कर्नाटक, ओरिसा, राजस्थान. काय उत्तर आहे बरं याचं? बरोबर आहे. काय उत्तर आहे याचं? महाराष्ट्र. ठीक आहे, महाराष्ट्र हे पहिलं राज्य ठरलं ज्यांनी दिव्यांग मंत्रालय स्थापन केलेलं आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. कोणत्या बँकांचे राष्ट्रीयकरण होऊन भारतीय स्टेट बँक याच्यामध्ये याचं रूपांतर झालेलं आहे? United Bank, Imperial Bank, Royal Bank की ब्रिटिश बँक? कोणत्या बँकेचं रूपांतर स्टेट बँकेत झालंय बरं सांगा. बरोबर आहे. काय उत्तर आहे याचं? इम्पिरियल बँक ऑफ इंडिया हिची स्थापना 1911ला झाली होती. तिचं रूपांतर 1955ला AD Gorwala समिती, AD Gorwala समितीच्या आधारे स्टेट बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली. स्टेट बँक ऑफ इंडियाची स्थापना झालेली आहे. ठीक आहे, त्याचं उत्तर काय आहे मित्रांनो? इम्पिरियल बँक ऑफ इंडिया हे आहे, जिचं रूपांतर कशामध्ये झाले? स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये झालेलं आहे. सुरजागड खोदखान कोणत्या जिल्ह्यात आहे? सुरजागड खोदखान कोणत्या जिल्ह्यात आहे? गडचिरोली, नंदुरबार, रत्नागिरी, बीड. कुठे आहे बरं सुरजागड? ठीक आहे, लक्षात ठेवा, सुरजागड जे आहे ते कुठे? गडचिरोलीमध्ये. सुरजागड, त्याचबरोबर भामरागड, हे सगळे कुठे येतात? गडचिरोलीमध्ये येतात. ठीक आहे, समजलं का सर्वांना? पुढे जाऊया. हायड्रोफोबिया अथवा जलद्वेष हे कोणत्या रोगाचे महत्त्वाचे लक्षण आहे? डायबिटीस, उच्च रक्तदाब, रेबीज की कॅन्सर? कशामध्ये होतं बरं या गोष्टी? हायड्रोफोबिया म्हणजे पाण्याची भीती वाटते, तर पाण्याची भीती कुठे वाटते बरं पाण्याची? बरोबर आहे, कुठे होते? रेबीज. रेबीज मध्ये आपल्याला जलद्वेष किंवा हायड्रोफोबिया होतो.
ठीक आहे, पुढे जाऊया. श्रीमती रक्षा खडसे खासदार यांना केंद्रीय मंत्रिमंडळात कोणते राज्यमंत्रीपद देण्यात आले आहे? Youth affairs and sports, women and child development, tribal affairs की लेबर अँड एम्प्लॉयमेंट? रक्षा खडसेंना कोणते दिले बरं मंत्रीपद? बरोबर आहे, कोणतं मंत्रीपद दिले त्यांना? Youth affairs and sports. Youth affairs and sports हे त्यांना काय दिले? मंत्रीपद दिलेले. धुळे जिल्ह्यात किती विधानसभा येतात बरं क्षेत्र? 4, 5, 6, 7. हा धुळे जिल्हा विशेष प्रश्न आहे. धुळे जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांना माहिती पाहिजे की धुळे जिल्हा विशेष प्रश्न आहे हा. सांगा बरं याचं उत्तर काय? बरोबर आहे, किती येतात? 5. ठीक आहे, 5 येतात विधानसभा क्षेत्र याच्यामध्ये. पुढे जाऊ. आदिवासी कल्याणासाठी कार्य करणारे जनार्दन महाराज वाळवी हे त्यांचे जन्मस्थान कुठे आहे बरं? गोंदूर, साक्री, शिरपूर, मुंदलवड. धुळ्यामध्ये कुठे यांचं जन्मस्थान? धुळ्यामध्ये. बरोबर, नाही नाही 5 नाही, काय म्हणताय 5 कसं काय आलं इथं? तुम्ही 5 कसं काय उत्तर देताय बरं? नाही नाही, याचं उत्तर द्यायचं. बरोबर आहे, याचं उत्तर काय? नाही नाही, साक्री उत्तर याचं. ठीक आहे, आदिवासी कल्याणासाठी जे काय आहे जनार्दन महाराज वळवी यांचं जन्मस्थान कुठे? साक्री या ठिकाणी, साक्री. पुढे जाऊया. दहशतवाद आणि त्यासंबंधी गुन्ह्यांचा तपास करण्याकरिता भारत खालीलपैकी कोणत्या यंत्रणेची स्थापना करत आहे किंवा करण्यात आली आहे? NIA, NSG, CIA की IB? काय उत्तर याचं? बरोबर आहे, उत्तर काय याचं? NIA म्हणजे काय? National investigation agency. ठीक आहे, नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी ही काय करते तर जेवढे काही दहशतवादी संबंधी गुन्हे त्यांचा तपास करण्याचं काम करायचं काम यांचं NIAचं. ठीक आहे, पुढे जाऊ. रक्त आणि त्याच्या दोषातील अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे काय? हेमॅटॉलॉजी, डर्मॅटॉलॉजी, हिपॅटॉलॉजी, हिओलॉजी. काय उत्तर आहे बरं याचं?
बरोबर आहे. उत्तर काय याचं युद्रा? हिमॅटॉलॉजी. ठीक आहे, हेमॅटॉलॉजी म्हणजेच काय, तर रक्त आणि त्याच्या दोषाचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे हेमॅटॉलॉजी. यस. कच्ची फळे पिकण्यासाठी कसला वापर करता बरं? टॅनिन, इथिलिन, अर्जिनिन की क्लोरीन? हा प्रश्न ग्रुप सी ला पण आला होता मागे MPSCच्या. आता सांगा बरं काय उत्तर आहे? फळे पिकण्यासाठी कसला वापर करतात? बरोबर आहे. काय उत्तर आहे याचं? इथिलीन. ठीक आहे, इथिलीनचा वापर केला जातो कच्चे फळे पिकवण्यासाठी. समजलं का सर्वांना? खालीलपैकी कोणता जिल्हा जिल्हा नियोजन, खालीलपैकी कोण जिल्हा नियोजन व जिल्हा मंडळाचे अध्यक्ष असतात? जिल्ह्याचे पालकमंत्री, जिल्हाधिकारी, CEO की BDO? कोण असतं बरं? जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष कोण असतं? बरोबर आहे. उत्तर काय याचं? जिल्ह्याचे पालकमंत्री हे कोण असतात? जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष असतात. तर जिल्हाधिकारी कोण असतो? सचिव असतो. ठीक आहे, जिल्हाधिकारी कोण असतो? तर सचिव असतो जिल्हा नियोजन मंडळाचा. बरोबर. पुढे जाऊ. खालीलपैकी महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू कोणते? Common rose, blue pansy, blue Mormon की कॉमन टायगर? काय उत्तर याचं? बरोबर आहे. उत्तर काय याचं? Blue Mormon. ठीक आहे, ब्ल्यू मॉर्मॉन, बॉर्बॉन नाही, हा बॉर्बॉन बिस्किट नाही, ब्ल्यू मॉर्मॉन. पुढे जाऊ. ओणम हा सण प्रामुख्याने कोणत्या राज्यात साजरा केला जातो? केरळ, चेन्नई, ओरिसा, आंध्र प्रदेश. केरळ, चेन्नई, ओडिसा, आंध्र प्रदेश. बरोबर आहे. कुठे करतात हा? केरळ राज्यामध्ये. ओणम हा जो काय आहे कुठे साजरा केला जातो? केरळ राज्यामध्ये साजरा केला जातो. यस. पुढे जाऊया. प्रार्थना समाजाची स्थापना 1867 ला कोणी केली होती बरं? बाळ गंगाधर टिळक, आत्माराम पांडुरंग, राजाराम मोहन रॉय की बाळशास्त्री जांभेकर? कोणी केली आहे?
प्रार्थना समाज कोणी स्थापन केला? नाही, बाळ गंगाधर टिळकांनी नाही केलेलं आहे आणि शास्त्रींनी पण नाही केलं, बाळशास्त्री चाफेकरांनी पण नाही केलं. कोणी केलेलं आहे? तर आत्माराम पांडुरंग यांनी केलेलं आहे. 31 मार्च 1867ला आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली. आता ग्रुप सीचा पेपर झाला होता, त्याच्यामध्ये प्रश्न असा आला होता की प्रार्थना समाजातून कोणत्या संस्था निर्माण झाल्या, असा त्यामध्ये प्रश्न होता, किंवा कोण त्याच्यामध्ये समाजसेवक बाहेर पडले, अशा प्रकारे प्रश्न होता याच्यामध्ये. AU ही रासायनिक संज्ञा कशाची आहे? सोने, तांबे, चांदी की लोह? सांगा बरं, AU ही कसली आहे? बरोबर आहे. याचं उत्तर काय आहे? चांदी. ठीक आहे, चांदी यासाठी हा Ag म्हणजे सोने, AU म्हणजे काय? चांदी. होमिओपॅथीचे जनक कोण आहे? सॅम्युअल हॅनमन, हिप्पोक्रेटस, मेंडेलिव्ह यापैकी कोणताही नाही. कोण आहे बरं? बरोबर आहे. काय उत्तर आहे याचं? सॅम्युअल हॅनमन हा कोण आहे? तर होमिओपॅथीचा जनक आहे. सॅम्युअल हॅनमन कोण आहे? होमिओपॅथीचा जनक आहे. भारतीय राज्यघटना कधी स्वीकारण्यात आली आपली? 26 जानेवारी 1950, 15 ऑगस्ट 1947, 1 मे 1960 की 26 नोव्हेंबर 1949? काय उत्तर याचं? स्वीकारण्यात कधी आली आपली? अर्थातच सगळ्यांना माहिती आहे, 26 नोव्हेंबर 1949ला काय केली आपण? स्वीकारली. तर तिची अंमलबजावणी कधी केली आपण? अंमलबजावणी 26 जानेवारी 1950ला आपण काय केली? अंमलबजावणी केलेली आहे. बरोबर का नाही? यस. भारतीय राज्यघटनेबद्दल थोडी माहिती घेऊ आपण. त्यांची पहिली बैठक जी आहे राज्यघटनेची ती झाली 9 डिसेंबर 1946ला त्यांची पहिली बैठक झाली. त्यांचे अध्यक्ष कोण होते? पहिले आपले परमनंट अध्यक्ष राजेंद्र प्रसाद. कायमस्वरूपी अध्यक्ष कोण होते? राजेंद्र प्रसाद. उपाध्यक्ष कोण होते?
HC Mukherjee आणि VT Krishnamachari हे त्यांचे उपाध्यक्ष होते. चिन्ह काय होतं आपलं? हत्ती. सचिव कोण होते? BN राव हे कोण होते त्यावेळेस? सचिव होते. समजलं का? पुढे जाऊया. महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार कोण आहेत? संत तुकाराम, संत नामदेव, बाबा महाराज सातारकर की संत एकनाथ? कोण आहे बरं आद्य कीर्तनकार? बरोबर आहे, बऱ्याच जणांना माहिती आहे याचं उत्तर. काय उत्तर आहे याचं? संत नामदेव हे महाराष्ट्राचे कोण आहे? आद्य कीर्तनकार आहेत Sant Namdev. Let me say it now या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? राकेश मारिया, रजनीश शेठ, विश्वास नांगरे पाटील की व्यंकटेश राव? काय उत्तर याचं? Let me say it now. बरोबर आहे, युद्रा खूप चांगले बरोबर उत्तर देत आहे. युद्रा कौतुक केलं पाहिजे, खूप चांगल्या पद्धतीने प्रश्नांचे उत्तर हे बरोबर येत आहे तुझे. तर काय उत्तर याचं? राकेश मारिया यांनी पुस्तक लिहिलेलं आहे let me say it now. बरोबर आहे. हा अंजली मॅडम तुमचं पण बरोबर आहे उत्तर सर्व बरेचसे. खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखायची आहे. Bitcoin, cryptocurrency, hard disk, storage device, RAM, तात्पुरती संगणक स्मृती, जावा हॅकिंग प्रणाली. अयोग्य काय बरं याच्यामध्ये? अयोग्य बरोबर आहे. तर याचं उत्तर काय? नाही नाही, याचं उत्तर काय? जावा हॅकिंग प्रणाली. बरोबर आहे, बऱ्याच जणांचं उत्तर बरोबर आलेलं आहे. तर जावा हॅकिंग प्रणाली काय आहे तर चुकीचे आहे. बाकी रॅम बरोबर आहे, तात्पुरती संगणक स्मृती, हार्ड डिस्क म्हणजे स्टोरेज डिव्हाइस आहे, बिटकॉइन काय आहे? Cryptocurrency. Yes. खालीलपैकी योग्य जोडी ओळखायची आहे. The problem of rupee doctor Ambedkar, गुलामगिरी Sane Guruji, माझी जन्मठेप Govind Ranade, discovery of India Gopal Ganesh Agarkar. काय उत्तर याचं? अयोग्य नाही, योग्य जोड ओळखायची. योग्य कोणती?
बरोबर आहे. उत्तर काय याचं? The problem of rupee कोणाचा आहे? BR Ambedkar यांचा आहे. प्रॉब्लेम ऑफ रुपी कोणाचा आहे? BR Ambedkar. माझी जन्मठेप सावरकरांचा आहे. डिस्कवरी ऑफ इंडिया जवाहरलाल नेहरूंचा आहे. तर मला सांगा मग गुलामगिरी कोणाचं आहे बरं? गुलामगिरी सांगा बरं, गुलामगिरी कोणाचा आहे? बरोबर, एकदम बरोबर, महात्मा फुलेंचा आहे. महात्मा फुले, यस. 1935ला आंबेडकरांनी the problem of rupee हा ग्रंथ लिहिलेला आहे. पुढचं बघायचं आहे, अलाहाबाद, हरिद्वार, उज्जैन, श्रीशैलम मधील अयोग्य शहर अयोग्य ओळखायचे. यामधील अयोग्य शहर ओळखायचे. यामधील 3 शहरे एका विशिष्ट कारणासाठी प्रसिद्ध आहे. सांगा बरं आता याच्यामधलं असं अयोग्य शहर ओळखायचंय. ठीक आहे, आता याच्यातली 3 शहर आहे ना, एका सेम कारण आहे त्यांचं दोघांचं, फक्त एक वेगळं आहे, त्याच्यातलं कोणतं वेगळं आहे सांगा बरं. बरोबर आहे, अलाहाबाद कुंभमेळा, हरिद्वार कुंभमेळा, उज्जैन कुंभमेळा, नाशिक पण कुंभमेळा. त्यामुळे याचं उत्तर काय आहे? यस, श्रीशैलम, म्हणजेच काय डी. म्हणजे अलाहाबादला कुंभमेळा आहे, हरिद्वारला कुंभमेळा आहे, उज्जैनला कुंभमेळा आहे, नाशिकला कुंभमेळा आहे. नाशिकला कधी कुंभमेळा मग? 2027 कुंभमेळा नाशिक. समजला का सर्वांना? यस, ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे जे काय आपण 25 प्रश्न बघितले, या 25 प्रश्नाचे विश्लेषण आपण बघितलं आज, याचा नक्कीच आपल्याला कुठे जाऊन फायदा होणार आहे. आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी रोज 3 वाजता लाईव्ह यायचं आहे. कधी 1-2 मिनिटं मागे पुढे होऊ शकतात गोष्टी, परंतु तरीसुद्धा आपण रोज अशाच पद्धतीने 3 वाजता लाईव्ह येत राहू आणि लाईव्ह येऊन आपला सहभाग आपण नोंदवता त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद आहेत. आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी रोज अशाच पद्धतीने लाईव्ह यायचं आहे आणि जास्तीत जास्त जणांनी हा सबस्क्राईब करायचा आहे आणि जितक्या लोकांना हा व्हिडिओ पोहोचवता येईल तुम्हाला तेवढ्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे. नाशिकचे घ्या, नाशिकचे पण घेणार आहे, नाशिकचे पण हळूहळू मुंबई, नाशिक, ठाणे हे जे काही महत्त्वाचे शहर आहेत या सगळ्या महत्त्वाच्या शहरांच्या हळूहळू पुढे जाऊन आपल्याला प्रश्नपत्रिका बघायला मिळणार आहे. सर्वात जास्त यामध्ये इम्पॉर्टंट आहे मुंबई शहराची, ते मुंबई शहराची सुद्धा आपल्याला लवकरात लवकर त्याचं प्रश्नपत्रिका आणि त्याचं विश्लेषण आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळं मुंबई शहराची तर देखील मिळणार आहे, नाशिकची, ठाण्याची सगळे मिळणार आहे. कुठे कोणी जाऊ नका, नवी मुंबईची पण आहे, कोणी कुठे जाऊ नका. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी रोज 3 वाजता लाईव्ह यायचं आहे आणि त्याचं आपण विश्लेषण घेणार आहोत. त्यामुळं बिंदास एकदम डोळे झाकून विश्वास ठेवा आणि आपल्या सहभाग असाच 3 वाजता रोज नोंदवत राहा. ठीक आहे, तर धन्यवाद सर्वांचं. जय हिंद.